हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षा राणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. एकदम थकल्यासारखा चेहरा झालाय ना, खरंच कंटाळा आलाय. आज सगळं ऊन ऊन डोक्यावर घेतलं, ते राहिलेलं सगळं मोडलं, कडबा गोळा केला. चौधरी साहेबांनी दोन दोन शेतातला गोळा केला होता आणि एका शेतातला राहिला होता. जिथलं मोडायचं राहिलं तिथलाच कडबा गोळा करायचा राहिला होता. तो कडबा गोळा करून आली. परत कंच झाकून ठेवा आणि हे लय झंझट. सगळ्या अंगावर पाला पडलाय. 5 वाजता आली शेतातून, आल्यापासून लोळते. 5:30 वाजलेत आता आणि सकाळपासून आता आपली भेट होते. कालचा व्हिडिओ शूट केलेला तो आज अपलोड करायला टाकला होता, तो पण गेला नव्हता, तो आत्ता गेला. स्वप्नील तिकडून नमस्ते करतोय. नाही दिसत एवढ्या लांबून. <laughs> दिसतोय पण हात जोडतोय म्हणून नाही दिसत. शेळीने एवढं गुंतवून घेतले ना तिला, लय गुंतवून घेतले. चला आता हातपाय तोंड धुते, पायाची अवस्था दाखवते कसे झालेत पाय माझे. कसे झालेत पाय, हात कसले झालेत. आणि भांडी सकाळी जमा करून ठेवली होती, तशीच गेलती शेतामध्ये. चला आता हातपाय तोंड धुते पहिलं, वेणी बिणी घालते छान आणि चहा बनवून पिते आणि नंतर भांडी घासते. दळण करायचे गव्हाचं पीठ नाही कसलं, दोन्ही पीठं संपलेत, दोन्ही दळणं करायचे, पण आज एकच करणार आहे आता. केसात झिंजरूट अडकले, लय अंगाची अवस्था बेकार झाली. तर चला भेटू, फ्रेश होऊन भेटूया. इथं पिठाचा नाही पत्त्या आणि अण्णाने आणले मटण. काय करावं काय नाही. पायाचे तुकडे तुकडे पडलेत आज, लय कडबा व्हायला मी. ए निघित ना सरक, गुंतवून घेतले दोघींनी पण, मातीतूनच उडी अजून. म्हणलं इकडं बुडक्यावर खाईन चांगली, तर कशी गुंतवून बसली बघा की स्वतःला कसं गुंतवून घेतलंय. इथं बुडक्यांवर म्हणलं चिपाड चिपाड खाईन चांगली, तर सगळा गुत्ता करून घेतलाय.
कसा धिंगाणा चाललाय मायलेकींचा, कसा धिंगाणा चाललाय. बांधलंय वय करडू इथं? तुम्ही बांधलंय काय करडू? बांधलंय इथं कोणीतरी करडू, कोणीतरी बांधलंय करडू. तरी मी म्हणलं एवढं कसं गुतलंय. बांधलं होतं इथं कोणीतरी, त्याला सोडलं आता. कुणी बांधलेलं काय माहिती. अरे रामा, बांधावं लागतंय तिथं त्या पायपाला. पाणीची तिकडं प्रेशर चालू असल्यावर राहत नाही ना ती. तसा घुसून राहत नाही ती पाईप अण्णा, त्याला बांधावं लागतंय त्या पाईपाला. पाईप लांब घुसत बी नाही आतमध्ये. त्या बाईकडनं त्यात घुसली तुटी, अडकून बसली ती. काय त्या पाईपात आपल्या तोंडाला नाही तुटी दिसली तुम्हाला? पाईप घुसत आणि तोंडाला पाईपाच्या इथं त्या नळीला तुटी नाही इथं आतमध्ये, तिथं काळ काय नाही नाही, ह्यात तुटी अडकली की तुटी गुतली त्यात. तोंडालाच आहे की तुटी ही काय ह्या येते तो का तिथं काळी दिसत नाही त्यात. काय करताय? पाण्यात पाणी मारताय मी. झाडांना बी सोडा जरा पाणी, लय झाड वाळलेत. चहा चहा करते आपल्याला, छान चहा करते. झाड बघा कशी सुकलेत, पाणी आहे त्यांना तरी पण झाडं सुकलेत. बघा कशी सुकलेत झाडं. चंगू मंगू बाहेर आले काय माझे चंगू मंगू? आवाज ऐकून आले ग बाई बाहेर. आवाज ऐकून आला वय तुम्ही. अण्णा म्हणतात मारतंड आणि मारतंड, ह्याला म्हणतात मारतंड मोठ्या स्क्रू ड्रायव्हरला. पाईप निघून फाटून नाही तर ती तर म्हणत होतं कापूनच काढू तिथनं.
लागन हाताला ती.
माझी तंबाखू ती काढून ठेवू. शेव आणली ती वेगळी काढून. तिकडं मोठा
कोथिंबीर आणली का?
नाही रे.
मग कोथिंबीर आणाय काय झालं? पाईप निघला फाटून. ती घुसन डोळ्यात फिळ्यात काहीतरी घ्यायचा ना उद्योग वाढवून. हातातनं खाली ठेवा त्याला. हे इथं कोण असली तरी द्यायला लागले वे कोण. 10 रुपयाला पेंडी चालली आता. बर, आता पहिलं तर पीठ उसणं बघायचंय देवा. आली का म्हणे तू? लागली का तुला भूक? होय, लागली असेल की भूक तुला. चांगलं फरसाण आणायचं, ते असली शेव आणतात. काय फायदा असल्या शेवचा? खमंग लागते, पण पोह्या बियामध्ये टाकून असं वडापाव खाताना वडापावच्या आतमध्ये तशी छान लागते ती. चला, मी चहा बनवून घेते. भूक लागली. मी दुपारचं जेवली नाही. दुपारची जेवतच नाही मी, पण सकाळी पण लवकर जेवलेली. मग आता मला भूक लागलेली आहे. झालंय बघ आपला चहा. अण्णांना चहा देते. तिकडून पाणी निघतंय सगळं तिकडून. तेव्हा का खाली लोंढा चाललाय. ही काय तुमच्या पायापासून तिकडनं.
खाऊया दाखवून मी आता.
सगळ्या अंगणात पाणी मारलंय अण्णांनी.
तिच्या पाच पिशव्या तेवढ्या माझ्या भरायच्या.
थंड वाटते जरा.
हा.
पाणी मारल्यावर बरं वाटायला लागलं म्हणलं. चला, आता मी पण घेते चहा पिऊन आईला. हा, मोबाईलच्या नादात खाली डबा लातळलेला बघितलाच नाही. आणि चहाला दूध पडले कमी. एकदम डार्क चहा झालाय. चालतंय आम्हाला कसला बी. डार्क बी चालतंय, काळा बी, गोरा बी, सगळा चहा चालतोय आम्हाला.
चहाचे पेले पडलेत घासायला. वाटीत चहा घेतलाय प्यायला. तसं गावाकडे चालतं बरं का, कपातच पिलं पाहिजे किंवा पेल्यातच पिलं पाहिजे असं काही नसतं. ह्या वाटीमध्ये घेतलाय. पोळा बाहेर जाऊन पिते जरा निवांत.
पाच पिशव्या आणल्या, तेवढं भरून आणायचं काय सात आठ भरा पाहिजे म्हणजे मला सकाळी.
कुठं गेलती ग मिरवायला? आणला का? अरे वा, आणि इकडे भांड, चल मी नमन करते. चिकन आणले आमच्यात अण्णांनी, वाटण वाटते त्याच्यात.
काय शिंगर आहे, खायला मिळेल नाही तर.
का गुळव्यांच्यात नव्हतं काय आणलं?
आम्ही पुण्याला होतो म्हणा.
हा हा.
2 दिवस पुण्यातच होतो ना गाडीवर.
ती खात नाही ना दादाची बायको?
हे शेवट सुद्धा नाही त्याला ते. काल मला त्या ह्याच्यात टाकले त्यांनी, या तांदूळ घेतलं, त्यात ते हे टाकलं दही, मला नकळलं म्हणलं हो मग हे मला नको देऊ म्हणलं.
<laughs> वाटीत वाटीत ती म्हणायचं होतं का नाही दही?
नाही हो, खायला दोघाच्या बायकाले घालतात आपल्याला. तांबडं फक्त आंघोळ. उठा मामा, करा आंघोळ.
ही कणिक घेतली बरं का आम्ही नवीन.
कोणी?
मोबाईलमध्ये सांगते मी.
अरे ती लई बारीक आहे का ती?
कुणाची? हा, तिने बारीकच घेतली.
उद्या मोड्यात झालं का?
आबानी पण एक बारीक एक. हा, झालं.
हां, उद्या आणू गहू बरोबर.
वाळू दे की 2-4 दिवस.
टाकला तो पण मला गावाकडे जायचे मग.
पण मग वाळून दे की. गहू आणाय काय असा वेळ लागतोय, पण वाळला तरी पाहिजे की चांगला. काल बाळू भाऊ नव्हतोय म्हणत, गहू चांगला वाळू द्या, कडकड वाजलं पाहिजे दाताखाली.
बाळाला 1000 रुपये दिलेत, मग आता त्याचे किती झाले, काय झाले कोण?
कुणाचं?
1000 रुपये दिलेत की रात्री त्याला.
त्यांना सांगितलं होतं ना बाळू भाऊनी, मी देतो पैसे, देऊ नका तुम्ही म्हणून.
मी दिलेत 1000 त्याला म्हणा. त्याच्याकडे कामात होते 1000 म्हणजे तसंच देऊन टाक त्याला. आणि हा.
किती झालेत? तासा असं कसं असतं त्यांचं?
कसं असतं मग त्यांनी एका अंगावर टांगले कापड शिवळ टाकले गावात. आता तसलं कापड मी देत असतो येडं फकाचं शेणा बाळ्या.
गावात टाकले शिवायला, त्याचे 300 रुपये देऊन टाकले त्यांनी. मी म्हणलं, आई घालती.
म्हणलं असत्या लय दिवसांनी मामा आले ते आमच्या इथं.
पण मी कापड तसलं फाडतो होय तेव्हा.
कसलं रंगीत आहे वे?
हा, त्याला रेगा रेगा काय.
हा, आणि शर्ट कसलं शिवाय टाकलंय नेहरू मधलं तुमच्यासारखा का?
नाही नाही, असला हे शर्ट टाकला बरं. ते म्हणत होता नेहरू शिव एखादा पटका घेतो मला.
हा.
म्हणलं येडा भोकाचं काय तुला कळतं का नाही? बायको म्हणजे काय तुम्हाला कळतं का हो? जेवढं ते सर्ग बिर्ग.
हर्रिया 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 हर्रिया, चिंगे चिंके, हर्रिया हर्रिया. नार्या, एक धोपाटी घाल तिला, लय लागली पळायला, पाय आलेत लय तिला. चिंके, य य य ये ग चिंकू. <laughs> लपून आणलं तरी दिसणारच आहे मला. मी दाखवणारच आहे नवं भांड तुझं. मी दाखवणारच आहे तुझं नवं भांड. आ काय केले मला नाही माहिती अगं. दुपारी दाद्या काहीतरी करत होता. आज बघूया आपण प्राजक्ताची शॉपिंग.
हिने सामान आणलंय बाजार आणलंय.
प्राजक्ताची शॉपिंग बघूया, प्राजक्ताची शॉपिंग.
बघा इकडं.
तू दाखवत राहा.
20 20 20 10 20 20.
एवढे कंगवे?
हा, लई थांबा फोन.
10 रुपयाला?
20 रुपये.
लयच अगं. हे असलंच काय बी घेऊन घेऊन खड्ड्यात चाललो आम्ही.
<laughs> ही पाणी कोणाला द्यायची वाची?
<laughs> राहू दे की, येईन की उपयोगीला कधीतरी. लागते का बघितलं का सगळं?
मग.
हा, लागतंय चांगलं ग. चिकनी चिकनी दिसती आज.
मी
हा.
सगळं लागते मला, ही लय आवडलंय.
खोलून बघितलं होतं का तिथं पण?
नाही.
ती आणि ती नाण्याला द्यायचा.
ती लई शान.
काय अगं, व्हिडिओ मध्ये इज्जत घालवती पोराची आमच्या.
तेवढं लेट करा तेवढं.
मी काय डिलीट फिलीट करत नाही बघ, मी सगळं टाकत असते तसंच.
लेट मला हानी ना ती.
आता काय करतो, अलीकडं अलीकडं मोबाईलमध्ये बघतो माझा व्हिडिओ चालू असल्यावर आणि लांबनच हात जोडून म्हणतो नमस्ते. नाही तर पहिलं उभाच नाही राहायचा कॅमेरामध्ये. ही कितीला आणलंय म्हणली?
20 रुपयाला.
पण ह्याचा कलर लवकर जाणार अगं.
मारू द्या मम्मी मारू.
मिक्सर कितीला बसला अगं बाई? किती छोटं भांड आहे ग.
कितीला?
2100.
2100चा आणला का? कोणत्या कंपनीचा आहे?
बजाज.
बजाजचा आणला. मिक्सरचं भांडं लय छोटे, सोनीचं बी असलंच आहे बारकं भांडं.
हाय, मम्मी म्हणते आपलं जरा बारकं भांड.
होय. आणि कोथिंबीर आहे का?
कोथिंबीर नाही वाटतं आणते अहो बाजारात ना. तुमच्यात काय आणले? मटन?
चिकन.
चतुर्थी आज म्हणून आम्ही नाही आणलं.
<laughs> आणला आता अण्णांनी, काय करायचं?
पिना कशा आल्या ज्वारीचा?
मग अशीच बडबड गेली. अगं पीठ नाही, पीठ भेटेल का ज्वारीचं उसणं?
हा, भेटून पीठ ज्वारीचं भेटून 20 रुपयाला आणले.
अंगठी ग बाई, मस्त आहे अंगठी.
असले दोन आहेत आधीच्या माझ्या पण बाळाचे.
धर जरा फोन. अंगठी, प्राजक्ताची अंगठी <laughs> 20 रुपयाला. ही कधी घालायची?
नाचायला जायला.
<laughs> कवा नाचाय जाता तुम्ही?
जेव्हा मन होईन तेव्हा.
कधी जाता तरी का नाचायला? कुठं नाचता तरी का कधी? माझ्या पोरी असते तर पोरी म्हणले असतं बाई, पोरी नाचायला जाताना घालणार आहेत, गरबा खेळायला जाताना, गणपती सोडवायला जाताना, देवी सोडवायला जाताना, अशा टायमाला नाचतात. <laughs> तर मंडळी, हा आहे आजचा मोकार व्हिडिओ शेतातनं आल्यावरचा. आणि आता बनवायचं चिकन. प्राजक्ताने नवीन मिक्सर आणलाय, त्याचं उद्घाटन करते मी माझ्या हाताने. मिक्सरचं नाही, मिक्सरच्या भांड्याचं. माझा मिक्सर आणि मिक्सरचं भांडं खूप दिवस झालं खराब झालेलं आहे. पण झालं काय माहिती आहे का, मी मिक्सर नीट करून आणला पण मिक्सरचं भांडं न्यायचं विसरली होती. तर आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये प्राजक्ताच्या मी उद्घाटन करते आणि स्वयंपाकाला लागते. पीठ पण प्राजक्ताकडनं जाणायचंय उसनं आज. सगळ्या आबरू जायचीच बारी आली आज आमची. <laughs> तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि आजचा मोकार व्हिडिओ होता, घ्या ऍडजस्ट करून.